मित्र, आज आम्ही चाललोय खाडीत मासे पकडायला. चला तर मग आज तुम्हाला दाखवतो खाडीतली masemari. जाता जाता आमच्या वाघाला लागलेली आहे भूक इथं.
मसाला डोसा खावाला.
मित्र, आम्ही आता आमच्या लोकेशनला पोहोचलेलो आहोत.
जावला आणलेला आहे मासे गुंतवायला.
आम्हाला कवरा मावरा लागतो.
वैभवने आज कन्फर्म सांगितलेलं आहे, त्याला शंभर टक्के मच्छी मिळणार.
जावला आता टाकून झालेला आहे. पहिलाच मासा गुंतलेला आहे. वैभव चेक करतोय.
फायनली मासा सापडलेला आहे.
एक मिनिट, हे बघा दिसतंय तुम्हाला वरस.
घेऊन ये इथे दाखवायला.
अजून काय
बघा आपला पानबुड्या कसा मासा घेऊन येतोय.
पोवतीचं पाणी आहे इथं. <laughs>
बोनी झालेली आहे.
ठेव सगळा काढूया आता. होऊ शकता वरस.
वरसच जे माझी चड्डी नको जो.
<laughs>
इथून चाललोय आता आम्ही दुसऱ्या लोकेशनवर.
आता आम्हाला एक मासा लागलेला आहे. आता आम्ही दुसऱ्या खाडीमध्ये जाणार आहे. तिथं बहुतांश
तो भुसा नंतर काढू, आता दुसरा भुसा टाकू.
तर बहुतेक भरपूर मासा लागेल.
I've been thinking about the good times. I've been sleeping through the long nights. I've been shining in the sunlight. I've been thinking how I'm alright. There's a reason for my feelings. There's a reason why I'm healing. Yeah, I feel higher than the ceiling. All because of you. You and I are so sweet, so sweet. Talking till we asleep, asleep. Every night I fall deep. Fall
मित्र, आता दुसऱ्या खाडीवर आलोय. मासे बोलते खूप आहे तिथं,
ॲक्च्युली पहिल्या ठिकाणी गेलो होतो तिथं पाणी जास्त खोल आहे आणि तिथं हा जावला टाकू नाही शकत, त्यामुळे या लोकेशनवर आलो आहे.
तुम्ही पाहू शकता इथे भरपूर उकलते, मिळते किती त्याच्यावर.
उकलताना तर दिसते. <laughs>
तर आता आम्ही एक भुसा इथे टाकलेला आहे आणि तिथं नेऊन टाकणार आहे. तिथं पाणी कमी आहे आणि तो भुसा आमचा छोटा आहे, तिथं नेऊन नाही टाकणार आहे. बघूया काय काय मच्छी लागते.
शेवटला सांगतो तुम्हाला काय काय मिळाले आपल्याला.
आता जावला टाकायची सुरुवात केलेली आहे त्यांनी, पूर्ण जावला लावून घेईल.
आलोय आम्ही, जी पहिली टाकली होती तो जावला काढायला. चल काढून बघ. हे गे. हम्म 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 वा वा वा, एकेच जागेवर दोन.
हम्म दोन एकत्र जोडपा आहे.
झोडपा झोडपा.
तुम्हाला आता दाखवतो आम्हाला किती मच्छी मिळाली आहे. बघू शकता, सगळ्यात चांगला मिळालेला मासा म्हणजे Murrel.
एक केला
आम्ही तिला डाकू म्हणून म्हणतो. तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा.
चला राहून द्यायच.
ही बघा कशी Murrel मिळालेली आहे, जबरदस्त बिग साईज,
एकदम एकदम कडक.
कडक एकदम,
किती मोठी आहे बघा.
एकदम बिग साईज.
तुमच्याकडे काय म्हणतात त्या माशाला कमेंट करून सांगा.
फोटो का रे?
आणि बाकी
ए असा फोटो, असा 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 फोटो काय.
आणि बाकी हे बोंगे. बोंगेला बोलतो कालमास.
काल मस्त बोंग तेलप्पा रास नावान त्याला तीन वर्षी.
हे बघ कवरत चाल या वर्षा जिवंतच आहे, आता जस्ट काढले.
चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर.